वर्धा पोलीस भरती जो काल परवा पेपर झालेला आहे त्यामध्ये विचारलेला प्रश्न बघा. नऊ टेबलांच्या किमतीमध्ये पंचवीस खुर्च्या येतात. जर एका टेबलाची किंमत तेराशे पन्नास रुपये आहे तर एका खुर्चीची किंमत किती असं विचारलेलं आहे. बघा, अशा प्रकारचं गणित कसं सोडवणार. समजा मी टेबलाची किंमत लिहिली टी, एका टेबलाची किंमत किती टी, तर आणि खुर्च्यांची केबल लिहिली मी, किंमत लिहिली के, किंवा तुम्ही सी काही पण माना, मी के लिहिला. ही खुर्च्याची किंमत आहे एका खुर्चीची, ठीक आहे, एका खुर्ची आणि एक टेबल. हे काय लिहिलं मी किमती. जर नऊ टेबल म्हणजेच काय, नऊ टेबल म्हणजे प्रत्येक टेबलची किंमत टी जर मानलं तर नऊ टेबलाची किंमत किती, नऊ टी. हे काय आहे, किमतीमध्ये पंचवीस खुर्च्या येतात म्हणजे पंचवीस खुर्च्या, पण प्रत्येक खुर्चीची किंमत किती तर के. हे दोन्ही इक्वेशन समान झालं पाहिजे, ठीक आहे. तर टीची किंमत तुम्हाला दिलेली आहे की एका टेबलाची किंमत म्हणजे एका टेबलाची किंमत आहे तेराशे पन्नास, म्हणजे नऊ गुणीला तेराशे पन्नास बरोबर किती, पंचवीस गुणीला प्रत्येक खुर्चीची किंमत. तर हा के बरोबर काय येणार आहे, नऊ गुणीला तेराशे पन्नास, हा पंचवीस इथे गुणाकारात होता तिकडे पाठवला, हा भागाकारात जाणार आहे, ठीक आहे. तर याला भाग देऊया आपण, पंचवीस एक पंचवीस पाच पाचा पाचा पंचवीस, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, खाली उरले तीन, पाच सात पस्तीस आणि हा शून्य. परत एकदा पाचने भाग देऊया, पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस, खाली उरले दोन, पाच चोक वीस, म्हणजेच नऊ गुणीला चोपन्न बरोबर काय येणार आहे. तुम्ही डायरेक्ट नऊ नऊ चोक छत्तीस, हातचे आले तीन, नऊ पाचे पंचेचाळीस तीन अठ्ठेचाळ, म्हणजे चारशे शहाऐंशी रुपये एका खुर्चीची किंमत येणार आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर गरजवंत विद्यार्थ्यांसाठी फक्त एकोणसाठ रुपयामध्ये आपण फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. जर काही व्हिडिओज तुम्हाला चॅप्टर वाईजचे जे व्हिडिओ आहेत काही फ्रीमध्ये सुद्धा अवेलेबल आहेत. आणि हे एकोणसाठ रुपयाचे मेंबरशिपवाले व्हिडिओ तुम्ही कसे बघू शकता, तर पहिले माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब केल्यानंतर जॉईन बटनावरती क्लिक करा. जॉईन बटनावरती क्लिक केलं की तिथे एकोणसाठ रुपयाची गणित मास्टर्स म्हणून मेंबरशिप आहे. त्या मेंबरशिपमध्ये तुम्हाला जेवढे व्हिडिओज अवेलेबल आहे फुल चॅप्टर वाईज ते दिसतील. आणि जर तुम्हाला तुमचे काही डाऊट्स असतील तर आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे, टेलिग्रामवरती ग्रुप आहे, त्या ग्रुपवरती तुम्ही मला माझे तुमचे डाऊट्स पाठवू शकता. तर ॲट the rate गणितच गणित वन असं टेलिग्रामवरती सर्च करा, तिथे त्या ग्रुपमध्ये तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता. धन्यवाद.